नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाचा हा पहिला व्हिडिओ. आपण श्री विठ्ठलाचं दर्शन घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ बघण्यासारखा आहे. नवीन वर्षाची सुरुवात आपण श्री विठ्ठलाचं दर्शन घेऊन करत आहोत. आपण चंद्रभागेमधून स्नान करून दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. हे शिंदे सरकार वाडा आहे. चला आपण मंदिराच्या दिशेने जाऊया. हे पहा, तुळशी माळ विकायला बसलेले आहेत. आपण सध्याला आहे महाद्वार घाटामध्ये आणि आपण दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन वर्ष असल्यामुळे मंदिरापाशी खूप गर्दी आहे. भक्त, भाविक लोक, वारकरी लोक दर्शनासाठी आले आहेत. तुम्ही बघू शकता समोर दर्शनाची एवढी मोठी रांग लागलेली आहे. आपण हे मुखदर्शन घेणार आहे, का तर दर्शन लाईन खूप लांब आहे. आपण महाद्वार घाटापाशी आहे. हे बघा, हे समोर मंदिर आहे. चला आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया. पहिल्यांदा आपण इथे एक गाय आहे, गायचं दर्शन घेऊया. गायला शिवून दर्शनाला जाऊया. हे बघा, इथे वाटेतच गाय बसलेली आहे. आपण गायला हात लावून दर्शन घेऊन दर्शनासाठी चाललो आहे. मंदिरापाशी खूप गर्दी आहे. हे बघा, आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात श्री विठ्ठलाचं दर्शन घेऊन करतोय. खरं तर आज नवीन वर्ष आहे, त्यामुळे मंदिर परिसरामध्ये खूप भाविकांची गर्दी जमली आहे. हे बघा, चला आपण दर्शनासाठी चाललो आहे. इकडे बघा, मुली पाणीपुरी खात आहेत, तोंडाला पाणी सुटलेलं आहे, परंतु आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. पहिल्यांदा दर्शन घेऊया, मग काय खायचं आहे ते पाहूया. चला, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास पंढरपूर सत्य दर्शन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, इथे प्रसादाचे व देवाचे मूर्तीची दुकानं आहेत. लहान मुलांची खेळण्याची सुद्धा दुकानं आहेत. हे बघा, या साईडला सुद्धा अशी दुकानं आहेत, प्रसादाची दुकानं आहेत. समोर आहे Vitthal Mandir. आपण विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊया आणि आपण हे पहा, पेरू सुद्धा विक्रीसाठी आहे.
कितीला पेरू? 60 रुपये किलो.
हे बघा,
ओके.
आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहे. हे 7 मजली बिल्डिंग आहे. दर्शन लाईन असते या बिल्डिंगमध्ये. मेन दर्शनची लाईन खूप लांब आहे. आपण मुखदर्शनच घेऊया. हे बघा, भक्त लोक सेल्फी काढत आहेत. हे बघा, हे आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. हे आहे 7 मजली दर्शन लाईन. नवीन वर्ष असल्यामुळं खूप गर्दी आहे देवाचं दर्शन घेण्यासाठी, श्री विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा, पहिल्यांदा आपण संत नामदेव महाराजांचं दर्शन घेऊया. इथे संत नामदेव महाराजांची पायरी असं म्हणतात. आणि मंदिराच्या समोर हे बघा, मंदिराच्या समोर श्री संत चोखामेळा यांची समाधी आहे. या समाधीचं पण आपण दर्शन घेऊया आणि श्री विठुरायाच्या दर्शन घेण्यासाठी आपण जाऊया. चला, आपण मुखदर्शन घेण्यासाठी चाललो आहे. हे बघा, नवीन वर्ष असल्यामुळे भाविक भक्त व वारकरी पंढरपूरमध्ये खूप प्रमाणात आलेले आहेत.
म्हणलं काय काम असल्यावर चुकचुक करायला लागली.
हे बघा, हे आहे दर्शन लाईन वरच्या साईडला. हे दर्शन मेन दर्शन आहे. हे बघा, पूर्ण अशी 7 मजली आहे आणि इथून श्री विठुरायाच्या दर्शनासाठी वारकरी लोक चालले आहेत.
तरी एवढ्या मोठ्या मंडपात फिरून इथं दर्शनासाठी लोक असे करत आहेत.
आपण इथून आतमध्ये जाऊया.
आणि आहे मुख दर्शनाकडे जाणारा मार्ग.
हे मुखदर्शन लाईन आहे. चला, आपण दर्शन घेण्यासाठी चाललो आहे.
आपलं श्री विठुरायाचं दर्शन झालेलं आहे आणि रुक्मिणी मातेचं सुद्धा दर्शन आपण घेतलेलं आहे. इथे आहे मंदिर समितीचं एक अन्नछत्र आहे, ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. चला तर मग आपण जाऊया.
हे परत लास्टला टाकी दर्शन झाल्यावर
हे बघा,
ते जेवण फ्रीमध्ये असते, ते विषय घ्या नाही तर
हे अन्नछत्र आहे. श्री सद्गुरू संत तुकाराम महाराज भवन, इथे अन्नछत्र आहे.
चालाय. चॅनल ब्लॉगिंग आहे ना आपलं, ते सोडून आला. तर अशा प्रकारे इथं मोबाईलमध्ये दळत बसलेला आहे.
आपलं छान दर्शन झालेलं आहे. हे बघा, या साईडला सुद्धा प्रसादाची दुकानं आहेत. हे पाहू शकता, आपल्याला एक आता कुत्रा आडवं गेलेला आहे.
निघालाय निघालाय, 100 रुपये ते तुला बी घेतो.
चला आपण तसंच पुढे जाऊया. दत्त महाराजांचं वाहन आहे. इथे सुद्धा प्रसादाची दुकान आहेत. हे आहे पश्चिम द्वार. दर्शन झाल्यानंतर इथून बाहेर पडत असतो. आपण आता चाललो आहे चोपाळा येथे. हे पहा, ही आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाठीमागची बाजू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, या साईडला सुद्धा प्रसादाची व खेळण्याची दुकान आहेत. मंदिर परिसरामध्ये स्वच्छता सुद्धा चालू आहे. हे बघा, लिंबू सरबतचे सुद्धा हातगाडे आहेत.
कॅमेरा
आपलं दर्शन चांगलं झालेलं आहे.
शेवट घेऊन गणपती बाप्पाचं दर्शन करून व्हिडिओ इथं थांबवतो. हा,
समोर चोपाळा आहे. हा चोपाळा परिसर आहे. हे बघा, समोर सिद्धिविनायक मंदिर आहे.
चष्म्यामुळे क्लिअर दिसतो.
आपण गणपतीचं दर्शन घेऊया आणि आपला व्हिडिओ इथेच थांबूया. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.